हाय सगळ्यांना. बघा, आज आहे छोटा पोळा लहान मुलांचा आणि आरची गेली आहे. तर काय बघायला गेली रे ते?
मारबत.
मारबत, मारबत बघायला गेली आहे ती ना. आम्ही इथे दोघं जण बिझी आहे, साहिल आणि मी. आम्हाला करायची आहे आता हॉलची साफसफाई. साफसफाई म्हणजे तशीच झालीच आहे, फक्त भिंत पुसायची आहे आणि सोफा पुसायचा आहे. तर मग काहीच नाही, मग ते झालेलंच आहे. तर ते आता साहिल मला मदत करू लागत आहे. साहिल काही गेला नाही मारबत बघायला. त्याला जा म्हटलं, मी करते एकटी, तर तो नाही म्हणे, मिळून करू. तर ठीक आहे म्हटलं. तर आता माझे कामं वगैरे सर्व झाले, फक्त हॉलची आता हे राहिली आहे सफाई, तर ते आता मी करून घेते आता. तर चला, व्हिडिओला कंटिन्यू करा, कसं करते तर. बघा, साहिलची झाली साफसफाई सुरू चालू. भिडला आता साहिल. बघा, आता फायनली आमचा हॉल झालेला आहे.
फिफ्टी पर्सेंट झालं.
फक्त फिफ्टी पर्सेंट झाला, अर्धा झालेला. हॉल पूर्ण पुसून झालेला आहे, फक्त सोफा बाकी आहे. थोडा रेस्ट घेत आहे आम्ही. साहिल पण थकलेला आहे. आणि आमचा
मारबतवर मारबत पाहून राहिली.
हा ते
हे पाय.
आरची मस्त बघायला गेली मारबत. बघा, आमची भिंत पूर्ण पुस पुसून झाली ह्या इथे. साहिलच्या पाठीमागे जे काळी काळी भिंत राहत होती ती पण आता पूर्ण क्लिअर झाली, क्लीन झाली. आणि इथली पण आता पूर्ण झालेलं आहे आमचं हॉल. आता राहिलेला आहे सोफा.
सोफा का होऊन जाईल तो.
हां, काही वेळ नाही लागत, अर्धा तासाचं काम आहे.
सोफ्याला एवढा वेळ नाही लागत.
अर्धा तासही नाही लागत, दहा पंधरा मिनिटाचं काम आहे बस. मग सोफा झाला का झाला. आरची आहे नाही, आरचीची फोटो वगैरे ते काही फोटो निघाली नाही, ते काढली नाही. एवढं निघाले, एवढं काढलंय. ते पॅकवाले आहे, त्याला पुसून व्यवस्थित लावायचं. कसं वाटते करून तुला? कसं वाटते रे बाळा?
चांगला वाटतं ना करून?
चांगलं वाटते. हे बघा, दोन दोन बकेट आहे, पोचा आहे. दमून गेलो आता, <laughs> करू करू दमला आता.
आता पंधरा वीस मिनिटं बसायचं.
हा, आता थोडंसं पाच दहा मिनटं आराम करते आणि नंतर सोफा. सोफा झाला की झाला आमचं काम. मंदिर वगैरे नंतर पुसेल उद्याला. तर चला, थोडासा दहा पंधरा मिनटं आराम करते आणि नंतर सोफा करते. तर भेटू नंतर. बघा, आता फायनली आमचा सोफा पण झालेला आहे. लास्टवाला राल <laughs> जीवन बस, लास्ट होता तोच झाला.
हा.
आमचा सोफा पण झाला, सर्व व्यवस्थित सर्व झालाय पुसून. आता आता राहिली आहे फरशी पुसायची, मग झालं सर्व. आता फरशी पुसून घेते, तर झाला दहा पंधरा मिनिटातच सोपा झाला, जास्त वेळ लागला नाही. पटापट पटापट दोघांनी केलं तर लवकर होते. झालं आता. आता वाजले किती? किती वाजले रे बाळा आता? हा, थकल्यासारखं वाटते आता. बस आता पोछा बाकी आहे.
आता वाजले
आता पूर्ण रूमची पोछा.
साडेतीन.
हा, साडेतीन वाजले. कामं सर्व करून घेतले. दवाखान्यात गेली होती साहिलला घेऊन, दवाखान्यातून आलो. किती वाजले आपल्याला? एक वाजला.
हो, साडे अकरा गेलो.
साडे अकराला गेलो, एक वाजता दवाखान्यातून आलो.
भीडही खूप होती ना.
गर्दी पण होती. आणि त्याच्यानंतर जेवण केलं, भांडे घासले, थोडीशी बसली. आणि दवाखान्यात जायच्या पहिलेच कपडे वगैरे घेऊन सर्व धुवून घेऊन गेली होती. फक्त पोचा बाकी ठेवाय ठेवला होता, कारण की आम्हाला हॉल साफ करायचं होतं म्हणून फरशी नव्हती पुसली.
हॅलो, किती वेळ आहे?
<clears throat> झाला म्हणते.
पिवळी झाली, किती बाकी आहे? कोणती मारवत तुझी आता? पिवळी आखरी आहे मारवत ना खतम.
आणि आरची मस्त मजा मारत आहे, तिथं मस्त मारबत बघायला गेली आहे.
पिवळी तेच येते ना ती निमन देते निमन नाही का? निमन तिथे जीभ नाही आहे, तोंड बंद आहे, तेच आहे ना? पिवळी पिवळी तेच मारवत आहे ना, जे तोंड नाही आहे, म्हणजे जीभ नाही बाहेर.
हा ना, लवकर ये म्हणा वापस.
मम्मी लवकर ये म्हणताय वापस. पिवळी बाकी आहे म्हणते.
तर आता थोडं हो का आवाजही येत आहे ना बँडचा. तर आता थोडासा रेस्ट करते आणि नंतर दहा मिनटं बसते आणि नंतर पोछा लावते.
पोचा झाला आता, हा सेट करायचा आहे.
पोछा झाला की झाला मग हा पूर्ण सेट करायचा आहे. पहिले पोछा लावून घेते. आता सोफा सरकवलेला आहे तर मागचं पूर्ण पोछा वगैरे लावून घेते आणि नंतर सेट करते.
सेट झाला का झाला आता?
चला तर आता पोछा लावते. पोछा पण झालेला आहे माझा सर्वच. आणि आरची पण आली. बघा माझे केस कसे झाले आहेत. आणि मी चहा मांडलेला होता. आता आरची आली, चहा गाळून आणलेला आहे आरचीने माझ्यासाठी आहे आणि साहिलसाठी.
कामाची नाही आहे ती.
तर या चाय प्यायला.
लवकर गारवे आहे मला जायचं आहे.
तर आता हे पसारा आवरून घ्यायचा आहे, व्यवस्थित नीटनाटकं करायचं आहे. तर आता चहा
घेऊन जा. आज केली ना मी माझा खासी खोकला घेऊन जा.
केला.
तरी शिक आली वापस.
तर आता पूर्ण आवरून घेते व्यवस्थित घर.
शिक.
आता फोटो फ्रेम वगैरे लावायची आहे. आरचीला झाले सर्दी. तर आता पूर्ण आवरून घेते घर आणि मग दाखवते तुम्हाला कसं केलं सर्व.
बघा आर्ची आली मारबत बघून. कशी काय निघाली मारबत, कशी
हा.
पहले बता क्या हुआ, पहले बता फिर बताऊंगा.
काय होती? चांगली होती.
चल.
आणि आर्चीला सर्दी पण झालेली आहे <laughs> बघा ना.
क्या बोला, क्या था हाँ
आणि आमची आता फायनली पूर्ण झालेला आहे आता आवरून पूर्ण. आणि आर्चीनं आले आले आपले फोटो वगैरे लावली मस्त पुसून छान मस्तपैकी झालं व्यवस्थित सर्व.
और अलग है भाई, वो सबके पास और
आणि इकडे साहिल फोनवर बिझी आहे आणि इकडे आर्चीने लावलाय मस्त झुंबर. ना आता करायचं आहे स्वयंपाक.
एक orang कर रहा और F R to R
करू लागते स्वयंपाक तू आर्ची? तब्येत बरी नाही आहे आर्चीची,
हजार orang sendiri.
सर्दी झाली आर्चीला. मस्त आता मस्त वाटतं, फ्रेश वाटतंय मस्त आता घर.
Orang सबकी बॉडी भी
हा.
का?
आणि आम्हाला करायचे आहे उकडीचे मोदक.
उद्या.
मेरे बॉडी में
आता नाही करायचे आहे आणि त्याची रेसिपी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटायला
नाही, उद्या उद्या. उद्या बनवू.
क्या क्या
बघायला मिळेल.
उद्या ना, आज नाही.
आज नाही बनवत आहे,
उद्या.
क्या बोला
उद्यालाच बनवेल उकडीचे मोदक. आणि फर्स्ट टाइम करत आहे, जमते की नाही जमत,
पीटीएम में क्या हुआ बोला
मी बनवीन तर नक्कीच जमेल.
कुछ भी
जमले तर पाहिजे, चांगली गोष्ट आहे. तर बघू आता उद्याला, उद्याच्या ब्लॉगमध्ये.
गलती बोला पीटीएम का बात है.
उद्याचा नाही, उद्याला बनवेल. आज हा जो ब्लॉग आहे आजचा हा उद्याला येईल आणि उद्या जे बनवेल ते परवाला येईल, आहे की नाही? <laughs> तर चला आता स्वयंपाक करते मी आता.
अरे नहीं मुंह से पावरफुल दे रहा है.
भूक लागली आर्चीला, आहे ना ग आर्ची?
मी म्हटलं नाही लागलं.
नाही लागली आर्चीनं गोळी वगैरे घेतली तर.
मेरी शक्ति कभी इस्तेमाल.
चला आता स्वयंपाक करते.